नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे घरात नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष आहेत की नाही हे कसे ओळखावे. बघा, काही वेळा घरात सतत वाद होत असतात. सामान्य कुटुंबात घरात सतत नकारात्मक गोष्टी घडत असतील तर ग्रहमान तपासण्याचा, कुंडलीत शास्त्राचा आधार घेण्याचा सल्ला दिला जातो. काही लोक वास्तुशास्त्राचाही आधार घेतात, कारण घर बांधणं किंवा नवं घर घेणं प्रत्येक वेळी वास्तुदोष निवारण करूनच घेण्याचा विचार केला जातो. बघा, पण घरात वास्तुदोष आहेत की नाही, काही नकारात्मक गोष्टी कशामुळे घरात आहेत याचा अंदाज बांधणे कठीण असते. त्यामुळेच काही सोप्या गोष्टींनी तुमच्या घरातही वास्तुदोष आहे का हे कसे तपासायचे हे बघूया. बघा, वास्तुदोषात दिशांना विशेष महत्त्व आहे. दिशानुसार घराचे बांधकाम आणि घरात ठेवलेल्या वस्तूचे विशेष महत्त्व आहे. घराची स्थिती योग्य दिशेला असेल तर वास्तुदोष होत नाही. दक्षिण दिशा शुभ मानली जात नाही. जर तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष कायम राहू शकतात. बघा, जर तुमच्या घरात मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती आणि दोषनाशक यंत्र हे वास्तुदोष दूर करण्याचे महत्त्वाचे साधन आहे. ते तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावा. गणेशाची मूर्ती किंवा फोटो लावा. या उपायाने घरातील वास्तुदोष टाळता येतो. घरात बांधलेल्या देवघराला विशेष महत्त्व आहे. मंदिराच्या ठिकाणी जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा नेहमी असते. गृह मंदिराची दिशा म्हणजेच ईशान्य दिशेला सर्वात शुभ मानले जाते. अशा स्थितीत जर तुमच्या घरात बनलेले मंदिर दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असेल तर ते अशुभ मानले जाते. बघा, त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. अशा स्थितीत मंदिर या दिशेला ठेवायला विसरू नका. मंदिर चुकीच्या दिशेला लावल्यास घरातील सदस्यांना सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते.
बघा, रात्री झोपण्यापूर्वी महिलांनी या गोष्टी नक्कीच कराव्या, सुखसमृद्धी वाढून भरभराट होईल. बघा, तुटलेली आणि निरुपयोगी भांडी किंवा वस्तू घरात ठेवल्यास वास्तुदोष निर्माण होतात. वास्तुदोषामध्ये तुटलेल्या वस्तूंना गरिबीचे लक्षण मानले जाते. यामुळे संपूर्ण घरात वास्तुदोष कायम राहतात. अशा परिस्थितीत तुमच्या घरातील वापरात नसलेली भांडी ताबडतोब घराबाहेर फेकून द्यावी. बघा, रात्री झोपण्यापूर्वी महिलांनी या गोष्टी नक्कीच कराव्यात, सुखसमृद्धी वाढेल, घरात भरभराट होईल. तुटलेली आणि निरुपयोगी भांडी किंवा वस्तू घरात ठेवल्यास वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. वास्तुदोषमध्ये तुटलेल्या वस्तूंना गरिबीचे लक्षण मानले जाते. यामुळे संपूर्ण घरात वास्तुदोष कायम राहतात. अशा परिस्थितीत तुमच्या घरातील वापरात नसलेली भांडी ताबडतोब घराबाहेर फेकून द्यावी. बघा, घरात दक्षिण दिशेकडे या गोष्टी बांधू नका. काही घरात कितीही वस्तू सरळ ठेवल्या तरी ते घर विखुरलेलंच वाटतं, त्यात कधीच नीटनेटकेपणा वाटत नाही. असे तुमच्याही बाबतीत घडत असेल तर हा मोठा वास्तुदोष आहे. बघा, कितीही वारंवार घर साफ केलं तरीही विस्कळीतच दिसतं, तेव्हा समजून जा की हा दोष आहे. अशा गोष्टीमुळे घरात सतत पैशांच्या अडचणी निर्माण होतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.